मलंगगड परिसर ते हलवून ठेवतात. अ, त्यांच्यामध्ये क्षमता आहे समाजसेवा करण्याची, लोकांना प्रेम देण्याची. त्यांच्याबद्दल म्हणजे मोठी गोष्ट नाही करत मी, मी जवळून बघतो एखाद्याला जीव लावला तो एकदम प्रामाणिकपणे लावणारा व्यक्ती.
सर, आपला परिचय करून द्या. आपण मुंबईत तर खूप प्रसिद्ध आहे आणि खूप कमी कालावधीमध्ये आपल्या अं, रायफलनी नाव आपलं गाजवलंय नाही का? तर थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना नव्याने तुमची ओळख करून द्यावी अशी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव N.D शेठ पाटील बोरदुलकर, मतलब मुंबईचे आहे. दादा सरकार या नावाने माझं खूप प्रसिद्ध नाव आहे. आणि माझे परममित्र राहुल शेठ पाटील, आडिवली कल्याण. आणि एक खरं सांगायचं, राहुल पा पाटीलच्या बद्दल सांगायचं झालं ना, तर हे राहुल पाटील या क्षेत्रात असतील पहिल्या, परंतु मी नसताना सुद्धा त्याच्या माझ्याबरोबर खूप अशी जुनी तर दोस्ती आहे. जेव्हा पण आम्ही कुठल्याही प्रोग्रामला भेटत असताना ना, हे मला खूप इज्जत देत होते. कारण जरी पण ती मी वयाने मोठा असलो तरी पण तो जो आज जो नाव महाराष्ट्रामध्ये त्याने जे केलं आहे ते खूप मोठं केलं आहे आणि आज त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. कारण आज आम्ही बघितलं ना तर अं, राहुल शेठ पाटील आडिवलीला आणि मी बुर्दुलला, परंतु योगायोग असा आहे की त्यांनी माझ्या अं, जागेशेजारी त्यांनी जागा घेतली आणि फार्म हाऊस केलं. म्हणजे आणखी जवळनी आम्हाला त्याला बघता आलं किंवा त्याच्याशी संपर्क करता आलं आणि हीच आमची खरी दोस्तीची एक अं, उजट नातं आहे. म्हणजे
शेठ, तुम्ही ह्या क्षेत्रात कसं काय आला आणि एनडीचा फुल फॉर्म काय?
एन डीचं फुल फॉर्म, माझं नाव नारायण धोंडू पाटील आहे आणि मला सर्व शॉर्ट शॉर्ट फॉर्ममध्ये मला N.D शेठ पाटील असं N.D पाटील या नावाने ओळखलं जातं. कारण मी क्रिकेटच्या माध्यमातून खूप अं, मोठा पॅकर्स होतो.
एक क्रिकेटचं एक मी थोडीशी माहिती देतो छोटीशी.
माझ्या आयुष्या इलेवन
एक साईडला होते भाई, एक साईडला होते आमचे N.D शेठ. भाई फायरिंग करत होते एक साईडला, एक साईडला N.D शेठ, कारण की त्यांना दोस्तीची दुनियेचा राजा माणूस. आज या बैलगाडा क्षेत्राआधी ते क्रिकेटपटू होते ना, क्रिकेटचे पॅकर्स होते मोठे. यांची टीम फायनलला होती. जेवढे त्या लोकांनी फायरिंग नसेल त्यांचे दहा पटीने लाखोंनी खर्च करून ते फटाकडे वाजवले होते.
<laughs> शंभर टक्के.
म्हणजे तो रेकॉर्ड ब्रेक आमच्या पूर्ण मलंगगड परिसरामध्ये शंभर गावांमध्ये तेव्हा N.D शेठचं नाव गाजलं होतं. आज एक पायात अपंग असून सुद्धा अखंड आमचा मलंगगड परिसर ते हलवून ठेवतात. अ, त्यांच्यामध्ये क्षमता आहे समाजसेवा करण्याची, लोकांना प्रेम देण्याची. त्यांच्याबद्दल म्हणजे मोठी गोष्ट नाही करत मी, मी जवळून बघतो एखाद्याला जीव लावला तो एकदम प्रामाणिकपणे लावणारा व्यक्ती.
कारण खरं सांगायचं म्हणजे अशा अवस्थेत अं, मात करून मी म्हणजे मला जी अं, आज महाराष्ट्राने माझ्यावर खूप प्रेम केलं आणि या क्रिकेटच्या माध्यमातून आज मी इथपर पोहोचलो. आज मी क्रिकेटमध्ये श्रीमलंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि राहुलभाईचे परममित्र नगरसेवक महेश शेठ गायकवाड हे रेग्युलर अध्यक्ष आहेत. आणि आमची तिघांची सांगड म्हणजे महेश शेठ गायकवाड नगरसेवक आणि माझे राहुलभाई पाटील आणि मी, आम्ही तिघं एकत्र काम करतोय. राजकारण असो, कुठलाही काम असो, म्हणजे कल्याण पूर्वमध्ये कुठलाही काम असो तर आम्ही एका साथमध्ये काम करत असतो. आणि त्या क्षेत्रातलाच एक राजकीय क्षेत्रात धरून क्रिकेट सोडून आणि मी या आपल्या बैलगाडा क्षेत्रात वळलो. तर वळण्याचं कारण एकच झालं की म-, मला खूप पहिल्यापासून हौस होती. मी लहानपणापासून शर्ती बघायला जायचो, परंतु आपल्याकडे बैल वगैरे काही नव्हती. माझे मोठे बंधू बामा पाटील यांच्याकडे बैल होती आणि त्यांना मी शॉर्ट म्हणजे त्यांना सांगितलं की विकून टाका, कारण जेणेकरून आपली मुलं कुठेतरी या बैलांच्या मागे जाऊ नये किंवा कुठेतरी पिढी आपली आपल्या मागं जाऊ नये या हिशोबाने त्यांना विकायला सांगितली. आणि थोडे हे आपले कोरोना कालानंतर जे पुन्हा शर्ती चालू झाल्या आणि त्याचं वेड मना लागलं आणि मग ती बैल त्या मोठे भावांना विकायला सांगितली आणि मी स्वतः घेतली आणि त्यांची हौस पुरवण्यासाठी. खरं म्हणजे तेही तसेच जायचे बघायला. आणि ते पहिला मी म्हणजे एक वजीर घेतला, त्याच्यानंतर माझी सुरुवात झाली. आता माझ्याकडे एक वजीर आहे, रायफल आहे आणि टायगर आहे. आणि ते चालले बऱ्यापैकी. आज रायफलने पण नाव केलं आहे, जसं mathur आज महाराष्ट्रामध्ये के-, केलं आहे आणि तो महाराष्ट्र किंग आहे, होता आहे आणि याच्या पुढे राहणार आहे. कारण राहुलभाई पाटील हे कधी मथुरला कमी समजणारच नाही. आता तेच नाही तर त्याच्या फुल फॅमिलीसुद्धा कधीच नुसता mathur अड्ड्यात आला तर त्याच्या मागे किती, अ, फॅ-, फॅन फॉर्म्युला असतो, कारण बघण्यासाठी किती गर्दी असतो. त्याचं कारण असं, कारण त्याने केलेला गाजवलेला मागचा काल, मागचा इतिहास बघितला तर लगातार ल-, तीन वर्ष बिंजोरचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. कुठले प्र-, आज नुसती ओळख अशी नाही तर कितीही रकमेवर त्यांनी नाव सोडायचं, असं कुणीही सांगायचं, दहा गोंडे, वीस गोंडे, एकवीस गोंडे, बेचाळीस गोंडे, आणि नुसतं नाव द्यायला सुद्धा मग त्याला ताकद लागतं आणि ती ताकद आमच्या, अ, राहुलभाई पाटील यांच्याकडे होती. म्हणून आज न-, मथुरला कोणी सगळी ओळखतात, त्याचं कारण, अ, राहुलभाई पाटील.
शेठ, आपलं प्रामुख्याने व्यवसाय काय आहे? कारण की ह्या क्षेत्रात नाही म्हणलं ना तर बऱ्यापैकी खूप सांभाळायला लागतात सगळ्याच गोष्टी.
माझं काही एवढा मोठा बिझनेस नाही, मी एक छोटासा एक, अ, सामान्य घराण्यातला माणूस आहे. मी माझं पहिले किराणा स्टोअर होतं, माझे होलसेल किराणा स्टोअर होतं. एकोणीस वर्षे किराणा चालवलं. याच्यानंतर मी एक लोढा डेव्हलपमेंट तिथे म्हणून एक आमचे एक, अ, प्रोजेक्ट आलं आणि त्याच्यामध्ये मी काम करत एजन्सी म्हणून एजंट म्हणून काम करत राहिलो. त्याच्यामध्ये मला थोडंसं काहीतरी करता आलं, जेवढे कर
ओरिजिनल ओरिजिनल मातीतला हिरो हिरा आहे आमचा N.D शेठ आणि लक्ष्मीपुत्र आहे. आता याच्या पलीकडे जास्त काही बोलत नाही. <laughs>
त्याच्यामध्ये जे काही करता आलं आणि ते आज करत राहिलो. आज आहेत काही ना काही छोटे मोठे उद्योग आहेत, चालत चालूच आहेत आपले. चार पैसे कुठून येतील याच्या याच्याकडे माझं जास्तीत जास्त लक्ष आहे आणि ते समजून मी माझा हा शौक पूर्ण करत असतो.